नोटाबंदीबाबतच्या निर्णयावरून झालेल्या गदारोळानंतर लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. नोटाबंदीच्या निर्णयावरून राज्यसभेत आज तिसऱ्या दिवशीही गदारोळ, कामकाज अडीच वाजेपर्यंत तहकूब. गुलाम नबी आझाद यांचं नोटाबंदीबाबतचं वक्तव्य देशविरोधी असून त्याबद्दल काँग्रेसनं माफी मागावी, व्यंकय्या नायडू यांची मागणी. हरियाणात सूरजकुंड इथं आयोजित रेल विकास शिबिराचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था अर्थात डीआरडीओनं विकसित केलेल्या चार नाविक प्रणाली आज नवी दिल्लीत संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते भारतीय नौदलाला सुपूर्द. बँकेचे लॉकर किंवा दागिने जप्त करण्याचा कुठलाही प्रस्ताव नसल्याचं तसंच नव्या नोटांमध्ये चिप किंवा मार्क काढण्याचं कुठलंही उपकरण नसल्याचं वित्त मंत्रालयानं केलं स्पष्ट. अर्थव्यवस्थेला पोखरणाऱ्या देशात निर्माण होऊ पाहणाऱ्या समांतर अर्थव्यवस्थेला चाप लावण्यासाठी विमुद्रीकरण होणं आवश्यक, वित्त मंत्रालय. पॉईंट ऑफ सेल यंत्र असलेल्या पेट्रोल पंपांवर दोन हजार रुपये रक्कम प्रतिदिन प्रति व्यक्ती क्रेडिट आणि डेबिट कार्डद्वारा उपलब्ध होणार. नोटाबंदीमुळे परदेशी पर्यटक आणि अनिवासी भारतीयांना येणाऱ्या अडचणींकडे लक्ष देण्यासाठी केंद्राकडून आंतरमंत्रालयीन समितीची स्थापना. नोटाबंदीच्या निर्णयानंतर राज्यातल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांकडे विविध करांपोटी जुन्या नोटांच्या रूपात सातशे सहासष्ट कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांचा महसूल जमा. काळ्या पैशाच्या उच्चाटनासाठी केंद्र सरकार करत असलेल्या प्रयत्नांना पाठबळ द्यायला हवं असं सांगत या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आदेश द्यायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. नागपूर मेट्रो प्रकल्पासाठी नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या करारावर स्वाक्षऱ्या. राज्यात गुंतवणूक करायला उत्सुक असणाऱ्या दोन चीनी कंपन्यांना सर्व प्रकारचं सहकार्य करण्याचं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांचं आश्वासन. राज्यातल्या सतरा किल्ल्यांचं थ्री डी मॅपिंग करणार, सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांची माहिती. जलसंपदा विभागाचे निवृत्त सहसचिव तसंच मुख्य अभियंता सुरेश पाटील यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई.
जम्मू काश्मीरमध्ये नववी आणि अकरावीच्या सर्व विद्यार्थ्यांना उत्तीर्ण करून पुढील इयत्तेत पाठवण्याचा निर्णय. चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक चित्रपती व्ही शांताराम यांची आज एकशे पंधरावी जयंती. पश्चिम मोझांबिकमध्ये पेट्रोल वाहून नेणारा ट्रक पेटून झालेल्या स्फोटात त्रेचाळीस जण ठार, एकशे दहा जखमी. चीन खुल्या बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत महिला एकेरीत सिंधू तर पुरुष एकेरीत अजय जयराम उपांत्यपूर्व फेरीत दाखल. इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताच्या पहिल्या डावात चारशे पंचावन्न धावा.